नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण झटपट बनणारे ब्रेडचे पोहे. फ्रोझन मटार घेतलेले आहेत आणि ब्रेडचे तुकडे करून घेतलेत. हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत थोड्याशा. ब्रेडच्या तुकड्यांना आधी असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे स्प्रेड होतं आणि आपल्याला टॉस करायला सोपं जातं. सगळे मसाले आपण ब्रेडच्या या तुकड्यांवरच टाकून घ्यायचे आहेत, त्यामुळं तेलात फोडणी जळत नाही. काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, आपल्याला चवीप्रमाणे टाकायची, आपल्याला हवी तेवढी. मीठ टाकायचे चवीप्रमाणे. त्यानंतर जिरे पावडर आहे ही. गरम मसालासुद्धा तुम्ही या स्टेजला टाकू शकता. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं सगळ्या तुकड्यांना सगळ्या बाजूंनी तिखट मीठ व्यवस्थित लागतं. आपण जर हे सगळं तेलात टाकलं तर ते करपू शकतं आणि दोन तीनच तुकड्यांना सगळा मसाला लागतो, बाकीचे तुकडे तसेच राहतात. त्यासाठी ही ट्रिक करायची आहे. लागेल तसं थोडं थोडं तेल टाकत राहायचं आहे. लोखंडी मोठी कढई घेतली मी, त्यात अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यावर आधी मिरच्या फ्राय करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्ता या स्टेजला टाकला तरी चालेल. हिंग टाकायचं आहे अर्धा चमचा. आता हे फ्रोझन मटार टाकूया. मटार चांगले फोडणीत फ्राय होऊ द्यायचे. अर्धा चमचा हळद टाकायची. सगळं चांगलं भाजून घेऊया. आता थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून चमचाभर तेलसुद्धा टाकून घेऊया. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलवर अतिशय सुंदर रेसिपीज आहेत, एकदा नक्की सगळ्या रेसिपीज बघून घ्या. ब्रेडचे सगळे तुकडे आपण यात टॉस करणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी पिठी साखर आणि लिंबू रस असं मिश्रण तुम्ही यावर टाकू शकता, म्हणजे छान चटपटीत आंबट गोड चव येईल. गॅस मंद ठेवायचा आहे आणि सगळे तुकडे व्यवस्थित परतून घ्यायचे. झटपट बनणारे हे पोहे मुलांना पटकन भुकेसाठी देता येतात, म्हणजे ब्रेड वायासुद्धा जात नाही. मंद गॅसवर हे सगळं व्यवस्थित परतून घेत राहायचं आहे.
थोडासा पाण्याचा शिपका मारूया, म्हणजे ब्रेड सॉफ्ट तर होईलच, पण मसालेसुद्धा व्यवस्थित स्प्रेड होतील. बघा, छान रंग आलाय आणि चवसुद्धा खूप छान लागते. मटार टाकल्यामुळं हेल्दीसुद्धा होतात. एखाद मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. वाफ आली की लगेचच झाकण काढून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटं हे असंच परतत राहा, म्हणजे छान सॉफ्ट होतात तुकडे आणि खायला खूपच छान लागतात. कोथिंबीर टाकूया थोडीशी. सर्व करून घेऊया. मस्त झालेत ब्रेडचे पोहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप सुंदर लागते आणि मुलांच्या मधल्या वेळच्या भुकेसाठी अगदी झटपट होतात. ओलं खोबरं आणि बारीक शेव टाकल्यामुळं दिसायलाही छान दिसतं आणि मुलं आनंदानं पटापट संपवतात पोहे. अचानक कोणी पाहुणे आले तरीसुद्धा आपण ही डिश झटपट बनवून देऊ शकतो. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.